मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर आज बीडच्या मांजरसुंबा इथल्या बालाघाटवर आज निर्णायक अंतिम इशारा सभेचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईत जाण्यापूर्वी जरांगेंची बीडमध्ये बैठक पार पडते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश काशीद. योगेश,
नक्कीच Manoj Jarange Patil सत्तावीस तारखेला मराठा आरक्षण प्रश्नी आंतरवली सराटीमधनं मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज बीडच्या बालाघाटावरील मांजरसुंबा येथे निर्णायक इशारा सभा होणार आहे आणि अंतिम इशारा सरकारला असणार आहे. या सभेसाठी आज संपूर्ण मावळ्यांनी गर्दी केली आहे. लाखोच्या समय समाज या ठिकाणी उपस्थित झाला. त्याचबरोबर बालाघाटावरती आज निर्णायक इशारा सभा ज्या आहे ते होणार आहे. नक्कीच मनोज जरांगे पाटील या सभेमधनं काय इशारा देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जेसीबीमधून फुलांची उधळण, त्याचबरोबर एक क्विंटलचा हार जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आणल्याचं पाहायला मिळत आहे. याच बालाघाटावरून आज मनोज जरांगे पाटील नेमकी निर्णय काय घेतात आणि सरकारला काय इशारा देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सभेसाठी लाखो समाज बांधव या ठिकाणी जमलेलं पाहायला मिळत आहे. नक्कीच मनोज जरांगे पाटील या सभेमधून काय इशारा देतात हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam TV साठी योगेश काशीद, बालाघाट, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.